राज्यात मराठी भाषेचे प्राधान्य देणारे राज ठाकरे यांनी महाराष्ट्रात मराठी भाषेतच पाट्या लागल्या पाहिजेत असं म्हटल्यावर कोर्टाच्या निर्णयाचे पालन करत राज्य शासनाने त्वरित आदेश जारी केले. आता राज्यभर अंमलबजावणी सुरू असताना पेठ शहरामध्ये मनसैनिक व पोलीस विभागाकडून सांगून देखील काही ठिकाणी इंग्रजी पाट्या दिसत आहेत, त्या त्वरित मराठी कराव्यात, अन्यथा मनसे पॅटर्नने उत्तर मिळेल असे निवेदनातून शहराध्यक्ष किरण कोरे यांनी सांगितले आहे. तालुका प्रमुख सुधाकर राऊत, महिला तालुका प्रमुख मनीषा घांगळे यांच्या नेतृत्वात नगरपंचायत, पोलीस Thane व तहसीलदार या विभागांना सदर निवेदने देण्यात आली आहेत. यावेळी सुधाकर राऊत तालुका प्रमुख, मनीषा घांगळे महिला तालुका प्रमुख, किरण कोरे शहराध्यक्ष, अक्षय गवळी विद्यार्थी तालुका प्रमुख, राजेंद्र भोये उपसरपंच, विलास गायकवाड सहकार तालुका प्रमुख, चेतन शिंदे, अजिंक्य रहाणे, ओम विस्पुते आणि पदाधिकारी उपस्थित होते. Nashik lokshahi न्यूजसाठी प्रतिनिधी अशोक तांदळे, पेठ.